कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ हा शिष्टाचार न ठरता संस्कृतीचा आविष्कार असतो. मेहकर तालुक्यातील अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपली सेवा डोणगाव येथे महावितरण ऑफिसमध्ये बजावली आणि जवळपास वीस ते पंचवीस खेडे या सबस्टेशनमध्ये जोडले गेल्या. अहोरात्री आपल्या नोकरीचा विचार न करता आपला ग्राहक किंवा नागरिक यांना तात्काळ लाईन सेवा मिळवावी यासाठी प्रयत्न करीत असत. अहोरात्र फ्यूज जाओ, डीपी जाओ, गावातील नागरिक यांना फोन गेला की समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. सर्व कर्मचारी वर्गाने दिलेल्या साथीमुळे आपण इथपर्यंत यशस्वीपणे काम पूर्ण करू शकलो. तुमचे प्रेम कधीच विसरू शकत नाही. डोणगाव येथून बदली झाली अधिकारी यांनी भावना व्यक्त करताना म्हटले. महावितरण अधिकारी निलेश ठाकरे यांचे डोळे गहिवरून आले. महावितरण अधिकारी ठाकरे यांनी आपल्या ऑफिसमध्ये निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी डोणगाव येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. तेथील स्थानिक लाईनमन यांनी आपले दोन शब्द व्यक्त केले आणि निलेश ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आम्हाला कोणती अडचण येत नव्हती असे मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व लाईनमन, अधिकारी आणि पत्रकार उपस्थित होते. दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.